माझा मित्र आहे, ह्याचा हे चिखलामुळे पडला आहे. ह्याचा हात हे झाला, फ्रॅक्चर झाला आहे.
झालाय, ते तुम्ही नीट करून घ्या. खोतकर साहेब.
रत्नप्रभा मोटर्स ते कृष्णमन रस्ता करा, नागरिकांची आमदार अर्जुन खोतकर यांच्याकडे मागणी. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी काही दिवसांपूर्वी केला होता डागडुजी करून रस्ता दुरुस्ती. निवडणुकीनंतर आमदार अर्जुन खोतकर यांनी रस्ता करून देण्याचं दिलं होतं आश्वासन. आज दिनांक 16 मार्च रोजी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील छत्रपती संभाजीनगर रोडवरील रत्नप्रभा मोटर्स ते कृष्णमन रस्ता खराब झाला असून या रस्त्यावर अनेकांचा अपघात देखील झालेला आहे. विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती आमदार अर्जुन खोतकर, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी भेट घेत निवडणुकीनंतर रस्ता दुरुस्ती करून देतो असं आश्वासन आमदार अर्जुन खोतकर, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिलं होतं. त्यानंतर माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी डागडुजी करून रस्ता केलाय, रस्ता करा अशी मागणी नागरिकांनी आमदार अर्जुन खोतकर यांच्याकडे केली आहे. या रस्त्यासाठी नागरिकांनी महानगरपालिकेला अनेक निवेदन दिलंय, धरणे आंदोलन केलं, मात्र महानगरपालिकेनं देखील याकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
कोणता रोड आहे आणि कुठून रस्ता खराब आहे हा?
रत्नप्रभा मोटर्सपासनं कृष्णबनपर्यंत, तिथं सोरटी, मयुरी आणि कृष्णबन असं मिळून जवळपास 350-400 घरं आहेत. कृष्णबनमध्ये 141 घरं आहेत, मयुरीमध्ये जवळपास 50 ते 70 घरं आहेत आणि सोरटीमध्ये जवळपास आज 100 घरं झाले आहेत. एवढ्या घरांना सगळ्यांना त्रास होतो आहे, तरी ह्या रोडची काम लवकरात लवकर करण्यात यावं.
का नाव आपलं?
कपिल रामप्रसाद बाहेती.
काय तकलीफ आहे तुमच्या?
रोड खूप खराब आहे, लेकरांना स्कूलला जाताना खूप प्रॉब्लेम होतो. तर एवढीच रिक्वेस्ट आहे गोरंट्याल सरांना आणि खोतकर सरांना की त्यांनी आमचा रोड लवकरात लवकर करून द्यावा. लेडीज पण जॉब करतात, सगळ्या जातात, खूप स्कूटी चालवताच येत नाही, इतका प्रॉब्लेम, स्लिप होती खूप. लेडीज पण रस्त्यावरून खूप वेळा पडल्यात. एवढीच रिक्वेस्ट आहे की बस आमचा रोड करून द्या बस दोघांना पण.
काय नाव आपलं?
आरती डहाळे.
रोडला काय तकलीफ आहे आणि आतापर्यंत कोणी भेट दिलेली आहे आणि काय आश्वासन दिलेले आहे?
हमारे यहाँ पे गोरंट्याल सर आकर गए, खोतकर सर आकर गए, सबने विजिट दी है, पर हमको रास्ते का काम वो बोले थे कि इलेक्शन होंगे तो हम आपको रास्ते का काम करके दे देंगे, पर अभी तक के उसके ऊपर कुछ भी काम नहीं हुआ है. और वहाँ की कंडीशन इतनी गंदी है कि स्कूल की वैन, बच्चे आते जाते बहुत एक्सीडेंट हो रहे हैं. इसके पहले भी 2-3 गाड़ी गिर गई है, सीवियर एक्सीडेंट हुए हैं वहाँ पर. और यहाँ पर सोसाइटी में नहीं कुछ तो 1000 एक बच्चे हैं जिनकी वैनें आती जाती है, तो वो बहुत मस्ट है हमारे लिए कि वहाँ का काम हो रास्ते का. और हमारी सर से इतनी ही रिक्वेस्ट है कि हमको प्रायोरिटी पे वो रास्ता करके दे.
ह्यापूर्वी काही आंदोलन केलं होतं का? महापालिकेत निवेदन वगैरे दिले आहे का?
हाँ, हम लोग महानगर पालिका में गए थे, गोरंट्याल सर के पास में गए थे, उन्होंने हमको टेम्परेरी रास्ता करके दिया था और बोला था कि इलेक्शन होने के बाद आपको रास्ता करके देंगे करके.
क्या नाम आपका?
ॲडव्होकेट अंकिता कपिल बाहेती.
तकलीफ आहे तुला या रोडला?
ह्या रोडवर एकच अडचण आहे की रस्ता अजून झाला नाही. गेले 4-5 वर्ष झालेले आहेत. आम्ही वारंवार पाठपुरावा केलेला आहे महानगरपालिकेकडे, माजी आमदारांकडे आणि खोतकर साहेबांकडे पण आम्ही पाठपुरावा केला आहे. आम्ही प्रतीक्षेत आहोत बऱ्याच दिवसापासून की या रस्त्याचं काहीतरी होईल, भाग्य उजळेल. शिवाय पाण्याची व्यवस्था नाही आहे इथे, नळाचं पाणी नाही आहे. आणि आमच्या सर्व कृष्णबनवासियांची एकच मागणी आहे की नागरी सुविधा लवकरात लवकर पुरवण्यात याव्या.
काय नाव आपलं?
शरद घुले.
अर्जुन भाऊ खोतकर आणि कैलास सेठ गोरंट्याल यांनी दोघांनी पण इलेक्शनच्या अगोदर जे आश्वासन दिलं होतं आम्हाला की रोडचं काम इलेक्शन झाल्याबरोबर करण्यात येईल, परंतु आजपर्यंतही दोघंही नेत्यांनी इथे भेट दिली नाही आणि कुठलंही कामाचं जे आश्वासन आम्हाला दिलं होतं कृष्णबन कॉलनीवासियांना, हे आजपर्यंत दोघांनी पण पूर्ण केलं नाही. आमची दोघांना पण विनंती राहील की आमचे लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावा.
काय नाव आपलं?
संतोष बाबुराव माकोडे पाटील.
आम्हाला शाळेला जायला लेट होतो, कारण की तो रस्ता बरोबर नाही आणि आमची व्हॅनवाले अंकल सुद्धा म्हणतात की तुमचा रस्ता घरापासला किती घाण खराब झालाय, ते तुम्ही नीट करून घ्या.
काय नाव बाळा तुझं?
आरोही वैजनाथ दळवे.
तू मागणी कोणाकडे करते?
खोतकर, खोतकर साहेब.
काय तकलीफ आहे तुला?
ते आमचे रोड लवकरात लवकर बांध, पावसाळा च्या लवकर बांधून देवाची मी नम्र विनंती करतो. हा माझा मित्र आहे. ह्याचा हे चिखलामुळे पडला आहे. ह्याचा हात हे झाला, फ्रॅक्चर झाला आहे. तर आमचे अंकल म्हणते, मी तुमच्या इकडे येऊ नाही शकत का की रस्ता खराब आहे.
का कोणाकडे मागणी करतो बाळा तू?
खोतकर साहेबांकडे.
काय नाव तुझं?
रुद्र रवी काले.